ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. सांगली जिल्ह्यातील आटपाडीमध्ये अल्पवयीन मतिमंद मुलीला फूस लावून मुलीवर संग्राम देशमुख या जिमचालक 30 वर्षाच्या तरुणानं अत्याचार केल्याची घटना समोर आली. दिनांक 20 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजून 45 मिनिटांनी आटपाडीतील बस स्थानक ते अण्णाभाऊ साठे चौकापर्यंत हा निषेध मोर्चा काढण्यात आला. आटपाडी येथे एका गरीब माळी कुटुंबातील मुलीवर संग्राम देशमुख याने अत्याचार केला. त्या अत्याचारविरोधात आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी व हा खटला फास्ट ट्रॅकवर चालवावा, मुलीच्या कुटुंबियांना संरक्षण द्यावे यासाठी आटपाडी तालुका व्यापारपेठा बंद ठेवून सर्व नागरिकांचा हजारोंच्या संख्येनं निषेध मोर्चा पोलीस स्टेशनवर नेण्यात आला. उपस्थित जनसमुदायानं प्रकरणातील आरोपी संग्राम देशमुखला फाशीची शिक्षा व्हावी आणि त्याला मदत करणारी महिला आरोपी सुमित्रा लेंगरेवर ही ठोस कारवाई व्हावी, तिलाही कठोर शिक्षा व्हावी या मागणीसाठी नागरिकांनी आज आटपाडी पोलीस ठाण्यासमोर ठिय्या मांडला. पोलिसांनी आरोपीवर पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. आरोपीला मदत करणाऱ्या महिलेस अटक केली असून सध्या दोघेही न्यायालयीन कोठडीत आहेत. आरोपीनं मुलींवरील अत्याचार केलेल्या कृत्याचे चित्रीकरण केल्याचं देखील पोलीस तपासात समोर आलंय. या प्रकरणातील संशयित संग्राम देशमुखला एक महिला मदत करत होती असंही पोलीस तपासात समोर आलंय. संग्राम देशमुख हा आटपाडीमध्ये जिम चालवत होता. आरोपींकडून आणखी काही मुली आणि महिलांवर अशा पद्धतीने अत्याचार केल्याचा आरोप होत आहे. आरोपी देशमुख यांच्यासोबत जी महिला मदत करत आहे यावरून असे दिसते की एक रॅकेट आहे. अल्पवयीन मुलीवर बलात्कार करणे, त्याचे व्हिडिओ काढणे आणि ब्ल्यू फिल्म तयार करणे, त्याचा व्यापार करणे अशी आंतरराष्ट्रीय टोळी असल्याचाही संशय व्यक्त केला जात आहे. हा आरोपी ड्रग्जचा व्यवसाय करत आहे. अल्पवयीन मुलींना फोर्स लावून त्यांना ड्रग्ज देऊन त्यांच्यावर अत्याचार करत असल्याचे दबक्या आवाजात लोक बोलत असल्याचं समजतं. हे प्रकरण गंभीर असून या प्रकरणी सखोल चौकशी झाली पाहिजे. या प्रकरणाच्या रॅकेटचीही चौकशी करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. यावेळी निषेध मोर्चाला संबोधित करण्यासाठी माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख यांनी मी जरी देशमुख असलो तरी गुन्हेगार देशमुख जामीनावर सुटून आल्यावर त्याला भर चौकात झोप देऊन मारले पाहिजे. पुन्हा असल्या घटना आपल्या तालुक्यात गावात होऊ नये यासाठी त्याला मी कठोर शासन करेल अशा शब्दात निषेध व्यक्त केला. जिल्हा परिषदेचे सभापती ब्रह्मानंद पडळकर, रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात, भारत पाटील, शिवसेना जिल्हा अध्यक्ष साहेबराव पाटील, दत्तापंच पाटील, नाभिक समाजाचे नेते प्रवीण क्षीरसागर, कोष्टी समाजाचे नेते चंद्रकांत दौंडे, रमेश पेंटर यांच्याबरोबर शिक्षक नेते UT Jadhav, सामाजिक कार्यकर्ते उत्तमराव बालटे, सावंता मामा पुसावळे, चंद्रकांत काळे, बजरंग फडतरे, पंच पिंटू माळी, माजी सरपंच रावसाहेब सागर, याचबरोबर रणजित आईवळे, विजय देवकर, पृथ्वीराज पाटील, राष्ट्रवादीच्या अनिता पाटील, अशोक लवटे यावेळी अनेक वेगवेगळ्या समाजातील नेते उपस्थित होते. या सर्वांच्या हस्ते पोलीस निरीक्षक विनय बहिर तसेच तहसीलदार सागर ढवळे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी महिलांची संख्या लक्षणीय होती. तसेच उपस्थित आटपाडी तालुक्यातील ग्रामस्थ यांनी जाहीर पाठिंबा निषेधच्या घोषणा दिल्या. निषेध फलक घेऊन महिला, विद्यार्थी, तरुण सामील झाले होते. हजारोंच्या संख्येनं सर्वपक्ष धार्मीय सर्वधर्मीय समाजातील नागरिक उपस्थित होते.
अत्याचार झाला, संग्राम देशमुख नावाच्या व्यक्तीनं केला आणि त्याचा निषेध करण्यासाठी आपण सगळेजण आलो. मी सुद्धा देशमुखच आहे, पण असला देशमुख नाही. आणि आटपाडी तालुक्याच्या इतिहासात असा प्रकार घडलेला नाही, हा पहिल्यांदा घडलेला आहे. मुली चांगल्या शिकाव्यात, गावोगावी हायस्कूल काढून आपण मुलींची संख्या जास्त आहे आपल्या शिक्षणामध्ये सुद्धा आणि चांगल्या पद्धतीने शिकतायत. आता कराट्याचं शिक्षण द्यावं हे सगळ्यांची विनंती आहे, ते सुद्धा आपण द्यायचा आपापल्या शाळेमध्ये प्रयत्न करूया, कारण त्यांना सुद्धा सक्षम करणं गरजेचं आहे. भविष्यामध्ये ह्या घटना शेवटी एकट्यालाच तोंड द्यावं लागतं त्या घटनेला, त्या कोपऱ्यावरती. आणि तुम्ही सुद्धा चांगल्या पद्धतीनं शाळेला येणं, कॉलेजला येणं आणि आई वडिलाचा मान राखणं एवढी काळाची गरज आहे. म्हणून मी सांगतो, कायदा काय करेल, त्याला फाशी दिली पाहिजे हे आपल्याला सगळ्यांना वाटतंय. संविधान कसं वाचायचं आणि कसं नाही वाचायचं हे वकील करताय. वकिलांनी सुद्धा यामध्ये आम्हाला सहकार्य करावं, आमच्या या मुलीच्या बाबतीत त्यांनी उभा राहावं. शासकीय वकील उभा करण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करू. पण मी एवढं प्रशासनाला आणि तुम्हाला सगळ्याला मी सांगेन, जामिनावर सुटल्यावर घरातनं वडून आपण चौकात मारायचं आणि त्याला मी राजेंद्र देशमुख फोडायचे, अजिबात कोणाची असल्याची गय करायची नाही. कुठल्याही जाती धर्मामध्ये हे अजिबात खपवून घेतलं नाही पाहिजे. त्या दृष्टीनं आपण खणखणीत राहिलं पाहिजे. त्यांना काय करायचे ते करू द्या. आता इथं फाशी करा आपण सांगून गेलो, प्रशासक काय करतंय, प्रशासन जेवण देतंय, कपडे देतंय, सगळं करतंय, कशावर न करत असतं. म्हणजे हे त्यांनी सुद्धा जाणून घ्यावं की इथल्या माणसांनी काय बांगड्या भरलेल्या नाहीत. आम्ही त्याला चौकात नाही मारलं तर आम्ही नाव बदलून सांगेन. अशा पद्धतीचा गुन्हा भविष्यात घडला नाही पाहिजे, अशा पद्धतीची दखल ह्याच गुन्ह्यात घेतली पाहिजे नाही की परत ह्या गुन्हा घडला नाही पाहिजे आपल्या तालुक्यामध्ये. त्या दृष्टीने आपण सगळ्यांनी कंबर खचून उभा राहूया, एवढंच ह्या निमित्तानं सांगतो आणि मी थांबतो.
यानंतर
शूटिंग घेतोय शिवाय देतोय ते आता ऐकतोय की.
या संग्र्याला फाशी शिक्षा झालीच पाहिजे.